नमस्कार मित्रांनो, G K M government exam या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. पोलीस भरतीची जी अर्ज करण्याची शेवटची तारीख होती एकतीस मार्च दोन हजार चोवीस, ती आता वाढवण्यात आली आहे. तर की ती किती तारखेपर्यंत वाढवण्यात आली याबद्दल आपण आज सविस्तर माहिती बघणार आहोत. तसेच एस सी बी सी विद्यार्थ्यांना जे प्रमाणपत्र मिळण्यासाठी अडचणी निर्माण होत होत्या त्याबद्दल महाराष्ट्र पोलीस दलाकडून एक प्रेस नोट जाहीर करण्यात आलेली आहे, त्याबद्दल आपण आज सविस्तर बघणार आहोत. तर महाराष्ट्र करण्यात आली आहे. यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे, जे की मी तुम्हाला वाचून दाखवतो. पोलीस भरती दोन हजार तेवीसमधील पोलीस शिपाई संवर्गातील पदासाठी आवेदन अर्ज केलेल्या उमेदवारांना कळविण्यात येते की दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत आवेदन अर्ज सादर करण्याबाबत महा I T यांच्या संकेतस्थळावर सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. राज्य शासनाने नुकताच मराठा आरक्षण विधेयक संमत केले असून त्याची अंमलबजावणी प्रक्रिया शासन स्तरावर सुरू आहे. त्याप्रमाणे उमेदवारांना एस सी बी सी प्रमाणपत्र मिळणे विलंब लागत आहे, म्हणून सर्व उमेदवार उमेदवारांना आवेदन अर्ज सादर करण्याची अंतिम मुदत दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस करण्यात येत आहे. तर मित्रांनो, जे मराठा आरक्षण विधेयक संमत केले आहे व त्याची अंमलबजावणी प्रक्रिया ही सुरू आहे, त्यामुळे जे एस सी बी सीचे विद्यार्थी आहेत त्यांना प्रमाणपत्र मिळवण्या मिळवण्यासाठी उशीर होत आहे. त्यामुळे महाराष्ट्र पोलीस दलाकडून ही तारीख वाढवण्यात आली आहे. तर ही अंतिम तारीख करण्यात आली आहे पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस. आणि त्यांनी हे पण सांगितलेलं आहे की अंतिम दिनांकापूर्वी काही उमेदवारांना तांत्रिक अडचणीमुळे प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होत असल्यास अशा उमेदवारांनी प्रमाणपत्र मिळण्यासाठी केलेला अर्ज पोचपावती. तर मित्रांनो, अंतिम दिनांकापूर्वी म्हणजे पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस पूर्वी जर तुम्हाला एस सी बी सी प्रमाणपत्र मिळण्यासाठी जर विलंब होत असेल तर त्यासाठी आपण आवेदन अर्ज हा करू शकता, परंतु त्यासाठी पोचपावती आवश्यक आहे. आणि यामध्ये असंही सांगितलेलं आहे की ज्यावेळेस तुमची कागदपत्र तपासणी सुरू होईल, जेव्हा तुमचं सिलेक्शन होईल, तेव्हा तुमच्याकडे मूळ कागदपत्र सर्व असणे आवश्यक आहे. त्यामुळं ही बाब आपण सर्वांनी लक्षात ठेवावी व आपला फॉर्म योग्य रीतीने भरावा, जेणेकरून आपल्याला पुढे अडचणी निर्माण होणार नाही. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.